तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण रविवारची सुट्टी होती, तर हा हळदीचा प्लॉट आहे, रिधुरा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर आमच्या गावचे शेतकरी आहेत विश्वजित भालेराव, एक युवा शेतकरी आहेत. तर त्यांचीही हळद आहे. तर त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूयात आता. तर दादा, या हळदीला किती दिवस झालेले आहेत सध्या?
तिला कंप्लीट 60 दिवस झालेले आहेत आपल्या हळदीला. आणि 60 दिवस झाल्यामुळं आपण आता कलर बिलर व्यवस्थित आहे. थोडं पाण्याचं प्रमाण जरा जास्त झाल्यामुळं जरा असा पिवळेपणा दिसायला आहे. पण आपल्या हळदीला पहिल्यांदा खतं वगैरे पहिल्यांदा व्यवस्थित होती, त्याच्यामुळं फुटेची वगैरे संख्या वाढ नेमकीच स्टार्ट झालेली आहे. एक एक दोन दोन फुटे सुरू झालेली आहेत. आणि आपण हळदीला पहिल्यांदा खत टाकण्यावक्त आपण काय केलेलं आहे तर लिंबोळी आणि सुपर दोनच पोते टाकलेले आहेत आपण, म्हणजे दोन चार पोते.
सर्वप्रथम जो बेसल डोस म्हणतो आपण तो.
हा, तो स्टार्टिंगला दोन पोते टाकलेले आहे. आणि नंतर आम्ही हळदीला आहे ना एक किट टाकली.
हा हा
किट टाकल्यानंतर किट सोबत दोन सुपर पोते होते, एक 10-26-26 होतं, एक 20-20-13 होतं.
हा
असा मिसळ डोस केला आणि हळदीला सोडून दिला. म्हणजे टाकला, पेरला. पेरल्यानंतर आता हा दुसरा डोस आलेला आहे आमचा. आता या 2-3 दिवसात पाणी उघडलेलं आहे. या 2-3 दिवसात आपल्याला दुसरा डोस सोडायचा आहे.
आता या हळदीची जी काही क्वालिटी आहे त्यावर म्हणजे तुम्ही एखादी ड्रिचिंग वगैरे केलेली आहे का?
हा, ड्रिचिंग केलेली आहे ना.
हा, तर त्या ड्रिचिंग मध्ये कोणते वॉटर सोल्युबल खत वगैरे वापरलेत किंवा फेरसचा वापर केला का, ह्युमिकचा वापर केला का?
नाही, नाही. आपण हळदीला ड्रिचिंग कंप्लीट 20 दिवसाला केलता. एक बुरशीनाशक होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला 19-19 होता. ते एक खत सोडल्यानंतर आपण त्याच्यानंतर एक दुसरी ड्रिचिंग केली आता 8 दिवसाखाली. त्याच्यामध्ये पाटल बायोटेकचं ते प्रोडक्ट होतं, जीवाणू, आपलं NPK.
हा हा
ते जीवाणू सोडून दिले. त्याच्यामुळं जे खत टाकलेलं आहे ते आपल्या हळदीला अपटेक होण्यासाठी आपण ते, हा, ते काम करतं, त्याच्यामुळे ते सोडून दिलं.
काम करते
त्याच्यामध्ये 3 करोडपेक्षा बॅक्टेरिया जास्त आहेत, त्याच्यामुळं.
एका लिटर मध्ये?
हा, एका लिटरमध्ये. 1 एकर हळद आहे आपली. आपला प्लॉट बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित आहे आता.
पानाची रुंदी पहा तुम्ही तर आणि पानाचा कलर पहा, तर एकदम चांगल्या प्रकारची हळदची कंडिशन सध्या आहे. तर अशा प्रकारे हे जे आपले नवतरुण युवक आहेत विश्वजित भालेराव यांचा शेतीतला तुम्ही एक्सपिरियन्स पाहिला आहे. तर सर्व युवकांसाठी हे प्रेरणादायी आहे. तुम्ही पाहू शकता या रानामध्ये सध्या पण पाण्याची स्थिती आहे, पण शेतकऱ्याच्या नावातच आहे शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा आहे तो. तर तो प्रत्येक गोष्टीवर मात करूनच शेती पिकवतो. तर पाहू शकता हळदीची कंडिशन. आणि हळदीनं मुख्यतः तुम्ही जर पाहिलं तर फुटवे तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर हळदीचे फुटवे सुरू झालेले आहेत.
एकदम चांगल्या क्वालिटीची आणि गुणवत्तेची हळद आहे. तर अशाच माहितीसाठी आणि हळदीविषयक सल्ला मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.